नमस्कार, आज आपण शिरवळ पोलीस स्टेशन या ठिकाणी आहोत. या ठिकाणी आपल्या इथं उपस्थित अस्मा नायकवडी आणि अय्याज नायकवडी हे कुटुंबीय आहेत आणि त्यांनी शिरवळ पोलीस स्टेशनकडून अन्याय होत असल्याबाबत मान्य जिल्हा पोलीस अधीक्षक सातारा, DYSP Phaltan आणि शिरवळ पोलीस स्टेशनला निवेदन दिलेलं आहे. आपण त्यांच्याकडून त्यांच्या नक्की तक्रार काय आहे ते जाणून घेणार आहोत. तर आपण त्यांच्याकडे जाऊयात. काय सांगतो, तुमची काय तक्रार आहे?
नमस्कार, मी आसमा अय्याज नायकवडी. माझी ही तक्रार आहे की काल मी रात्री पोलीस स्टेशनला इथे माझ्यावरती अन्याय झालाय म्हणून मी इथे तक्रार द्यायला आले होते. आमचे वैयक्तिक भांडण आहे गणेश गुरुदेव बरदाडे ह्याच्याबद्दल. माझ्या मिस्टरांनी त्यांची दारूचे धंदे असल्यामुळे ते बंद केले होते गेल्या वेळेस, त्याच्यावरून त्यांचा आणि आमचा वाद चालू आहे. आणि दाऊद मलिक दर्गा म्हणून येथे तो वादविवाद चालू होता. तिथे रात्री मी आणि माझी नंदुबाई दर्गेला कुलूप लावण्यासाठी गेलो होतो तिथे. तर हा तिथे आला आणि मला शिवेगाळी आणि अश्लील भाषेत नाही नाही तसे शब्द वापरायला लागला. आणि तू इथे कशाला आलीस, तुझा इथं काय संबंध आहे, अश्लील हातवारे केले. म्हणजे मी इथे सेफ नाहीये, माझ्या नंदुबाई म्हणा किंवा बाकीच्या महिला, आम्ही सेफ कधी राहणार? टायमिंग होते रात्रीचे 9, 9:30च्या दरम्यान. हा 10-25 एक जण घेऊन आलाय. बाकीची मुलं सगळी हसत होती, मोठमोठ्याने टाळ्या वाजवत होती. त्याची माझी थोडी बाचाबाची झाली. तो मला अश्लील शब्द वापरले, घाणघाण शिवीगाळी केली. त्या भीतीमुळे मी खूप घाबरले, खूप मोठमोठ्याने ओरडले. आणि तू इथं कशाला आली, तुझ्या नवऱ्याला गेल्या वेळेस मी जीवी मारण्याचा प्रयत्न केलाय आणि आता मी तुलाही मारून टाकील आणि तुझ्या नवऱ्यालाही मारून टाकील, अशी त्यांनी मला धमकी दिली. तो माझ्याशी काहीही करू शकतो, मला त्याच्यापासून भीती आहे. माझी तक्रार पोलीस स्टेशनमध्ये व्यवस्थित घेतली गेलेली नाहीये, त्यामुळे मी पोलीस स्टेशनला निवेदन दिलं आहे की पोलीस स्टेशनमध्ये न्याय व्हावा, नाहीतर मी 6 डिसेंबरला इथे माझ्या परिवारासह आत्मदहन करणार आहे.
ह्यांना जे पाठी राखायचंय ते पोलीस करतात. कारण का की ह्यांचे चुकीचे व्यवसाय आहेत. दारूचे म्हणा, जुगाराचे म्हणा किंवा बिंगोचे, मटक्याचे अन्य व्यवसाय आणि ह्या सगळ्या 2 नंबर धंदेवाल्यांना पोलीस स्टेशन ही नेहमी वारंवार मागं टाकतंय आणि त्यांच्या गोष्टी दाबल्या जातात, कारण की ह्यांचे धागेदोरे तिथपर्यंत आहे. आज तुम्ही बघितल्या गेलं शिरोळमध्ये असा कुठलाही चुकीचा व्यवसाय नाही असं म्हणूच शकत नाही. स्टँडपासून तुम्ही नदीलगत गेला इतर सगळे व्यवसाय शिरोळमध्ये की ज्याचं नाव घेणं सुद्धा इथं चुकीचं ठरेल असे व्यवसाय आहेत. हे व्यवसायधारकांना काय केलं माहिती आहे का, ह्यांनी पाठीमागं घातलेले आहे. आज माझ्यावर जे अन्याय झालेला आहे हा जर वेळेत तक्रार दाखल केली असती व्यवस्थित तर हा पुढं प्रसंग वाढला नसता की माझ्या पत्नीला आज ह्या दरबारात यायची गरज लागली नसती. तर माझं एवढंच म्हणणं आहे की 6 डिसेंबरच्या आतमध्ये जर गुन्हा दाखल झाला नाही तर मी व माझी पत्नी व माझं कुटुंब आत्मदहन करणार आहे. आणि दुसरी गोष्ट, की ह्या शिरवळचे चुकीचे व्यवसाय बंद होणार कधी, हा सर्वसामान्याला आणि मला एक प्रश्न पडला आहे. महिला जर आज सावित्रीबाई फुलेंच्या अंगणामध्ये जर व्यवस्थित सुरक्षित नसतील तर हे पोलीस प्रशासन करतं काय? का फक्त 2 नंबर धंदेवाल्यांचे पाठ राखीन? हा प्रश्न मला पडलेला आहे. आणि माझी शासनाला एक विनंती आहे की ह्या गोष्टीची शहानिशा होऊन त्याच्यावर गुन्हा दाखल व्हावा 6 डिसेंबरच्या आत, अन्यथा आम्ही आत्मदहन पूर्ण कुटुंब करणार आहे.
असं शिरवळमध्ये म्हणतात की बरेच जण म्हणतात की शिरवळमध्ये असे कोणते अवैध धंदे होत नाहीत, म्हणजे तुम्हाला माहिती असलेले कुठले कुठले?
100% सगळे शिवाजी चौकापासून तुम्ही आदर्श विद्यालयापर्यंत जा, तुम्हाला 5 धंदे दिसतील. नदीकडेला जा तुम्ही, इतर सगळे हातभट्टीवाले दिसतील. परंतु कारवाई का नाही? ते साताऱ्याचे अधिकारी आणि फलटणचे अधिकारी जर शिरवळ परिसरामध्ये येऊन जर रेड टाकत असतील तर मला हा प्रश्न पडतो की आपले पोलीस करतात काय? मग परवा दिवशी एक रेड होती, त्याच्यामध्ये केदारेश्वर मंदिरापाशी अवैध व्यवसायामध्ये दारू सापडल्या जाते. मग आपले पोलीस स्टेशनमध्ये चालतं काय? एवढे कर्मचारी कशासाठी आणि एवढा दिखावा कशासाठी? जर आमच्यासारख्याला न्याय भेटणार नसेल तर. आणि दुसरी एक गोष्ट सांगायची की रोडला तुम्ही कुठेही कान्याकोपऱ्यात जावा, तुम्हाला चुकीचे प्रत्येक व्यवसाय दिसतील. तुम्हाला जे हे लोक नाही म्हणतात ते तुम्हाला 100% दिसतील.
आता तुम्ही निवेदनामध्ये म्हणजे असं जिल्हाधिकारी पोलीस प्रमुखांना निवेदन दिलंय, त्याचं नक्की कारण काय? म्हणजे नेमकं कोणत्या गोष्टीमुळे दिलंय? कारण
आम्हाला न्याय भेटावा. रात्री जे हिच्याबरोबर घडलं, ठीक आहे, मी नव्हतो त्याच्यामुळे ती घडल्या गेलं. आणि जर मी असतो तरी 45 आणि 50 लोकांसमोर मी काय केलं असतं, एकट्याने काय केलं असतं? कारण की हे सगळे 2 नंबर व्यवसायवाले. मी यायच्या आधी त्यांना जर म्हणजे आम्ही इथं यायच्या आधी ते इथं येत असतील म्हणजे त्यांचं नेटवर्क किती फास्ट आहे. पोलीस स्टेशनमधून प्रत्येक गोष्टीची खबर त्यांना जाते. पत्रकार मंडळी जे असल्याच मॅटरमध्ये गुंतले गेलेत, आरोपमध्ये म्हणा किंवा मॅटरमध्ये, हे लोक ह्यांची चापलूसी करतात, त्यांना पाठीमागं दाबण्याचं काम करतात. आज जो पत्रकार 2-2 महिने 4-4 महिने पोलीस स्टेशनला येत नाही, पण आमच्यासारख्याच विनयभंगाचा ज्यावेळी प्रकरण येतो त्यावेळी इथं पूर्ण माहिती घ्यायला येतो. माझ्यावर मागच्या महिन्यामध्ये एक वार झाला होता, त्याच व्यक्तीने केला होता. कुठं पोलीस स्टेशनला काय चॅप्टर गुन्हा दाखल केला, समज दिली त्यांना, विषय संपला. आज हे दुसरं प्रकरण, म्हणजे आम्हाला नाही कधी भेटणार.
प्रशासनाकडून तुमच्या काय अपेक्षा आहेत?
प्रशासनाकडून हीच अपेक्षा आहे की ह्या गोष्टीचा 6 डिसेंबरच्या आत छडा लावावा, आरोपींना फौजदारकी दाखल व्हावी, अन्यथा आम्हाला मरण्यासाठी परमिशन द्यावी आणि आम्ही आत्मदहन करणार हे 100% ठरलेलं आहे.